इंस्टाग्रामवरचा मिनी ब्लॉग पाहून बऱ्याच जणांच्या कमेंट्स होत्या, कुठे चालली आहेस, कोणाला भेटायला चालली आहेस, एवढी खासावीस कोणाला भेटण्यासाठी आहेस. तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल की मी कुणाला भेटण्यासाठी आली आहे. या ब्लॉगचा नक्की शेवट पहा आणि कळवा ब्लॉग कसा वाटला.
गुंडी गुंडी काय कसलं झालंय तू?
खाऊ का?
कोत कोत कालू कालू उंदू पडलाय माझ्या नत पुत.
खाऊ का बोलत? अरे माझी बॅग कपड्याची कपड्याची बॅग कपड्याची बॅग.
कुठे कुठे? अगं कपड्याची बॅग घरी आहे ना, आपण घरी चाललोय, डायरेक्ट पुण्याला नाही चाललो. मला घरी जाऊ दे की जरा, माझ्या आईला मम्मीला पप्पाला भेटत होते की मी म्हणजे मला लय मिस केलं मी तुला. तुम्हाला केलं? I love you.
I love you.
उच्च झालंय माझं बबड.
Mamma, ए मम्मा, मम्मा, बोरं खाऊ का मी पण?
उंच उंच. काय वरण खोकलाय का बाबा? नको नको.
खाऊ दे ना. खाऊ दे.
माझं बाळ कसलं गोल गोल लागतंय. मी बोललाय तुला.
हं?
सर्दी झाली?
थांबा, खाऊ दे. बोरं. ए, थांब की अजून.
अरे थांब थांब मामा, थोडं खाऊ दे माझ्या बाळाला. मामा तो का सोना माझं. काय काय काय?
बस की.
अरे माझ्या बाबडी आहे सोन्या.
बस.
बस बस. काय ग सोना, काय काय करतोय? सांडल ते सांडल. ऐ बंद कर बंद कर बंद कर बंद कर बंद कर.
पोरी खरंच खूप समंजस असतात. शरुणाला पाणी देऊन दिलं तेव्हा ती मोठी व्हायला लागली याची मला जाणीव झाली. कुठूनही आलं की सगळ्यात पहिल्यांदा बॅग उचकणं, त्याच्यामध्ये तिच्यासाठी काय आणलंय हे पाहणं हा तिचा नेहमीचाच उत्सुकतेचा भाग असतो.
तेवढच आहे तेवढच आहे तेवढच आहे ना ना ए ना ना तेवढंच आहे ते स्टोरले काय नाही त्याच्यात बाळा, तेवढंच आणलंय. बाळाने पाणी दिलं मला.
आताच व्रत करतोय असं वाटतंय.
सोनी उभी राहा ग, उभी राहा ग.
हम्म, सहा वाजता उठला तू आणि
उंच दिसती सोनी माझी उंच. नाडू कुठं चाललाय ती? नाडू कुठं चाललाय इथं ठेवा. इकडे पण आमचं घर आहे, इकडे पण आमचं घर आहे. अय गोंड्या इकडे ये, गोंड्या इकडे ये. गोंड्या कुठे? गोंड्या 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 पळाला.
आपण तिकडे गेलो बघू.
हा, हे उघड की. अरे काय
तुम्हाला डॉक्टर काय बघितलं?
बघतेय ना, सगळं बघतेय. वाव, काय काय
हे इंजेक्शन आणि टीव्ही असं.
मॉनि त्याच्यात बघतात. हा, गोळ्या कुठे आहेत?
हा.
टॅबलेट गोळ्या. हम्म, मस्त बाबा. ते स्कोप. हम्म, छान छान. नाही
मी चालली पण आहे.
जा. <laughs> कोथमीर. ए बाबा, फ्रेंड आहे का तुझा?
हे बघा माझा.
बर. आता तर बाळाला गोट्या पण खेळायला यायला लागले, काय करणार. एवढं मोठं mutton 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 चाललं बाबाच्या दुकानात काय गोळा केलंय ही सगळं.
नाही, ते आलेला call call आलेला. अं, ते गाडी भेटली त्यांना.
जवळपास मागच्या आठ आठ नऊ महिने झाले ना कुठे चिकन सोडले, नॉनव्हेज सोडलेलं. म्हणजे असंच मी माझं माझं सोडलेलं, पण आता मला परत खायची इच्छा होती.
हे बघा, हे बघा, हे बघ.
मी पसंत केलं तिला.
फायनली जेवण वगैरे झालं आणि then सगळ्यांचा निरोप वगैरे घेऊन पप्पा आम्हाला गावामध्ये बस स्टँडवरती सोडायला निघाले. सगळ्यांचा निरोप वगैरे घेताना खरं तर निरोप घेणं दरवेळेसच नेहमी अवघड होऊन जातं. शरण्या काय बाबांना सोडत नव्हती. कसं बसं समजून काढून चला आता आपण पुन्हा पुढच्या सुट्टीला माघारी येऊ असं म्हणून मी तिला घेऊन निघाली होती. तिची बॅग वगैरे घेतली, सगळं झालं. खूप वेळची वाट पाहिली पण बस काही केल्या थांबत नव्हती. रविवार असल्या कारणानं सगळी गर्दीच गर्दी होती. पप्पांनी तिला घेण्यासाठी कपड्यांना पैसे पण दिले होते. गावामध्ये कपडे एवढे चांगले नाही मिळणार तर तुझं तू पुण्याला जाऊन घे म्हणून त्यांनी माझ्याकडे पैसे दिले. शेवटी गावामधीलच एक रिलेटिव्हची गाडी हडपसरपर्यंत निघालेली होती, त्यांनी आम्हाला लिफ्ट दिली आणि मग आमचा प्रवास सुरू झाला. खरं तर शरण्याला इतक्या दिवसांनी मिठीमध्ये जेव्हा मी घेतलं होतं तर मी सांगू शकत नाही की मला काय फील होत होतं, कसं फील होत होतं. खरं तर असं ऊर भरून आलेलं होतं, पण कसं कसं कंट्रोल केलं. छान असं आम्ही निघालो. बाहेरचा नजारा आणि ह्या सगळ्या गोष्टी, वातावरण बघत बघत छान प्रवास चालू झाला. थोड्या वेळातच ती झोपणार हेही मला माहिती होतं, पण तिला मिठीत घेऊन खरंच म्हणजे कासावीस झालेला माझा जीव अखेर शांत झाला.
थोड्या वेळातच झोपी पण गेली शरू. कसं गोड दिसतंय ना माझं बाळ, कोणाची नजर ना लागो माझ्या बाळाला.
खरं तर मला सोडून एवढ्या दिवसांसाठी शरू पहिल्यांदाच आजी आजोबांकडे राहिलेली होती. रोजचे कॉल, व्हिडिओ कॉल चालू असायचे. आठवड्यातून मीही तिच्याकडे जाऊन येत होती, पण तरीही जवळपास पंधरा वीस दिवसांनी मी तिला असं मिठीत घेत होती. कंटाळली होती ती हडपसरमधून. शेवटी कॅब बुक केली. कॅबचं थोडंसं कॉस्टिंग जास्त जात होतं, मग शेवटी ऑटो बुक केली आणि प्रवास पुन्हा एकदा सुरू झाला. परवाच्या व्लॉगमध्ये तर तुम्ही पाहिलंच असेल की मी टाकलं होतं की सु प्र गोष्ट सुट्ट्या पैशांची. त्यावेळेस रिक्षाला द्यायला माझ्याकडे सुट्टे पैसे नव्हते जेव्हा मी प्रवास करत होती. जेव्हा मी शरूसोबत होती तेव्हा मात्र कुठल्याही मागचा पुढचा विचार न करता मी तिथपासून ते जागेपर्यंत कॅब बुक केली. कारण असतात रे काही दिवस असे, काही दिवस तसे. शेवटी आम्ही घरी पोहोचलो.
या ये बाळा, या. इथं ठेवली सायकल, मेकअपच सगळं हाय असं ठेवलंय ना, ना सगळं सगळं आवलून ठेवलंय इथं सगळं सगळं. बचा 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 बचा, बिशीत देऊ?
नको.
हा काढा मग ते. पप्पांना म्हटलं होतं की माझं मी पुण्याला जाऊन ड्रेस घेईल, कारण तिकडे एवढं गावाकडे एवढं चांगलं ड्रेस नाही भेटणार, मग माझं मी घेऊन देईल. आता आमचा मॅडम अजून घरात टेकलो तोपर्यंत चालू झाले, चल मामा मला ड्रेस घ्यायचा आहे. माझी कुरकुडी कुरकुडी माझी कुरकुडी, किती दिवसांनी बघ. घाला शूज.
ह्याच्यातलं कुठलं चांगलं वाटतं?
कोणतं कोणतं तुला कुठलं आवडतंय बघ ना तूच.
ते आवडलं मला.
कोणता? ते ठीक आहे, घालून बघूयात आपण. तू आता घालू का हाताच्या? आवडते का? आवडते?
शेवटी एवढे सगळे ट्रायल ड्रेस घेतल्यानंतर तिला फायनली एक ड्रेस आवडला आणि मलासुद्धा तो ड्रेस खूप जास्त आवडला. या सगळ्या ड्रेसेसमधून तो ड्रेस मी सिलेक्ट केला. त्यानंतर जेव्हा तिला तो घातला तर काय मॅडमचा आनंद बघा कसा आहे तो.
हे आवडलं का?
जॉकेट झाला की
जॅकेट घाल बरं. ओढणी पण घेता येते त्याची सोना.
हम्म हात घाल.
दोन्ही
बघू. वा वा मस्त. बघू इकडे इकडे इकडे. छान छान. ये चालत.
मस्त मस्त मस्त. हम्म, काढा हे, एक मिनिट काढ.
थांब की मला.
अरे.
हम्म, घेऊ.
सगळं खाऊन तू तिकडे
हा, आणि कुठे ठेवूया? किचन मध्ये.
हा.
बर, हे सगळं भरतेस ना तू? आवरते सगळं तू, आवर तोपर्यंत मी आहे ना राईस लावलाय आपल्याला, आपण राईस खाऊन घेऊया. हे झालं की काय बरं का?
झालं की लगेच तुला बोलव.
हा
माझं झालं की लगेच तुला बोलवते.
हो, तुझं झालं की मला बोलव, तोपर्यंत मी तिकडे राईस वगैरे आवरते. माझ्याकडून सांडलंय आणि दोन तीन दिवस झालं सगळा राडा झालाय घरातला, तो पण आवरून घेऊयात. हे सगळं हे जे जे पण काय ते भरून घे सगळं तुझा.
हा, ते राहू दे, मला अभ्यास करायचा, मला बघायचंय काय राहिलंय काय नाही.
हम्म. बर ठीक आहे, बर बर ठीक आहे. ओ तुमची नख पॉलिश द्या, चला पटपट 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 नेलपेंट लावून घ्या पटपट हाताला. चला बाबा झोपायचंय.
पुसलं.
पुसलं नको ना ग असं करू प्लीज. कशाला लावायची पण नेलपेंट सुरू आता? नक्की कोणी दिली तुला नेलपेंट ही?
हम्म पिट्टू नवीन वैष्णवने
हम्म वैष्णवने दिली का आईने दिली? खरं सांग.
वैष्णवने.
हो का?
आमची रील्स बघतो काय?
बघतात बघतात चिवले बघतात. कसं म्हणायचं त्यांना? लाईक करा, हलू नको थांब,
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Thank you.
Thank you. धन्यवाद.
मला तू
मला तो तुला मी I love you.
I love you.
मला तू कधीच सोडून जाऊ.
मी कधीच तुला जाणार नाही सोडून, कधीच कधीच नाही जाणार दादा.
मग कशी वाटली ही नेलपेंट आणि आमचा व्लॉग नक्की कमेंट करून कळवाल. Thank you.